पु ल देशपांडे हे एक लोकप्रिय मराठी विनोदी लेखक होते. ते एक प्रसिद्ध अभिनेते, पटकथा लेखक, संगीतकार आणि गायकही होते. त्यांना महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हटलं जातं. तेव्हा अशा महाराष्ट्राच्या या लाडक्या व्यक्तिमत्वाचा आज जन्मदिवस. त्यानिमित्त ऐकूया श्री ज्ञानेश्वर शेंडे यांचं भाषण.
जे जे उत्तम उदात्त म्हणती ते ते शोधत रहावे या जगती. इतकं दिलं इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. हेच शब्द ओठी येतात. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आनंदयात्री पु ल देशपांडे यांचा आज जन्मदिन. पु ल मराठी भाषा, साहित्य, संस्कृती संवर्धनासंदर्भात विचार करता आदरणीय व्यक्तिमत्व. पुलंना कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. प्रज्ञावंत आपल्या कर्तृत्वाची मोहर उमटवतात. प्रतिभावंत रसिकांच्या दररोजच्या जगण्याला श्रीमंत करू पाहतात. रसिकांच्या हाती असलेला क्षण परिस्पर्शानं उजळून निघतो तो या कलावंतांच्या अनोख्या देखण्या कलाकृतींनी. जगणं सुंदर आहे मित्रा, हा जो दृढ विश्वास आहे तो प्रज्ञावंत आणि प्रतिभावंत देतात. माणुसकीचा गहिवर जपणारी माणसं देतात. जगण्याला समृद्ध आशय प्रदान करतात. जाणकार रसिक गुणीजनांवर भरभरून प्रेम करतात. उत्तम, उदात्त, उन्नत आणि विशाल देणाऱ्यांप्रती आयुष्यभर कृतज्ञ राहतात. एकूणच पुलंच्या लोकप्रियतेकडे पाहता हे सर्व तर आहेच, परंतु या पलीकडेही आणखी खूप काही म्हणजे पुल नावाचं एक चिरंतन अक्षरधन आहे हे सांगण्यासाठी आजचा हा प्रपंच. आयुष्याच्या वाटचालीत सर्वच काही गोडगोड छान छान असतंच असं नाही. आयुष्य हा तर ऊन सावलीचा खेळ आहे असं म्हणतात. सभोवतालच्या प्रदूषित वातावरणानं आपण अनेकदा दुःखी होतो. आपण कितीही सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आत्मविश्वासानं चालत असलो तरी नकारात्मक विचार असणाऱ्या विकारी माणसांमुळं होणारे अपघात टाळता येत नाही. अनैतिक वर्तन व्यवहार असणाऱ्या ठकसेनांच्या हातचलाखीनं कितीदा आपण निराश होतो. गर्दी गोंगाटात अडकल्यानं सैरभैर होतो. अजिबात न रुचणाऱ्या कर्कश आवाजानं हैराण होतो. सुसंवाद म्हणजे नेमकं काय असतं हे माहीतच नसणाऱ्यांमुळे नाराजही होतो. विसंवाद वादविवादानं मनस्ताप ओढवून घेतो. दगाफटका सहन करावा लागल्यानं पोखरले जातो. शस्त्राने होणारी असो की अप्रिय शब्दांमुळे हिंसा जखमी करतेच. संवेदनशील माणसं घायाळ होतात. अशावेळी कोमेजलेल्या मनाला उमलून आणणारं, रस्ता चुकलेल्या माणसाला योग्य वेळी योग्य पद्धतीनं पत्ता शोधायला मदत करणारं, काळोखाच्या साम्राज्यात प्रकाशाचा किरण देणारं, तमसो मा ज्योतिर्गमय याची आठवण देत ऊर्जा देणारं जवळचं कुणीतरी हवं असतं ना, कारण ती आपली भावनिक गरजही असते. पुलंसारखी खऱ्या अर्थानं मोठी माणसं अशावेळी आपली पालक होतात.
आपल्या मनाच्या पडद्यावर दाटलेला काळोख दूर करतात, जगण्यावर साचलेली धूळ झटकतात, नवा तजेला देतात, सात्विक आनंद देतात. दृष्टी कशी असावी आणि दृष्टिकोन कसा असावा ह्याचं एक वेगळं भान देतात. जगायचं कसं हे प्रेमळ आणि स्नेहशील वात्सल्यानं समजावून सांगतात. पुलंच्या लोकप्रियतेचा विचार म्हणूनच पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या निकषाने करावा लागतो. केवळ मनोरंजन किंवा जिज्ञासा तृप्ती या पलीकडे जे जे काही असतं तिथे पुलं आहेत. आजकालच्या धावपळीच्या गुंतागुंतीच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रत्येकाला उत्तम आरोग्य हवं आहे. मानसिक आणि शारीरिक आरोग्य संपन्नतेकरिता हजारो लाखो लोकांची धडपड नित्यनियमाने सुरू असते. अभिमानाने सांगावंसं वाटतं, पुलं निकोप, निरोगी, स्वास्थ्यपूर्ण, आरोग्यदायी जगणं देणारं सुंदर व्यक्तिमत्व आहे. माणसाच्या आजारांच्या, पडझडींच्या, सर्व तऱ्हांच्या कटकटींच्या पलीकडं नेणारं विलक्षण आरोग्य म्हणजे पुलंची विचारसंपदा आहे. जेव्हा विद्येला विनयाची, साधनेला सातत्याची, विचाराला आचाराची, चांगल्या व्यक्तींवरील, संस्थांवरील श्रद्धेला तेजस्वी बुद्धीची, सामर्थ्याला संयमाची, कर्तृत्वाला दातृत्वाची, समृद्धीला समाधानाची, सुखाला शांतीची, संकल्पाला सिद्धीची, सौंदर्याला शालीनतेची आणि प्रतिष्ठेला सेवेची साथसंगत लाभते, तेव्हाच पुलंसारखं सुंदर व्यक्तिमत्व साकार होतं. पुलंसारखी माणसं सांस्कृतिक संचिताचं वैभव वाढवतात, माणसांना घडवतात, आपल्या अस्तित्वानं सौख्यदायक वातावरण निर्माण करतात. यातील एक एक शब्दाची प्रचिती त्यांच्या साहित्यात तर आहेच, उपलब्ध असलेल्या व्हिडिओ ऑडिओतूनही हीच अनुभूती येते. सहज आठवलं म्हणून सांगायला हवं, बकुळ फुलांचा सुगंध अप्रतिम आभार प्रदर्शन या शीर्षकान्वये प्रसारित झालेला व्हिडिओ आवर्जून पहा. गुलाबी रेशीम चिमटे हळुवार घेत आणि देत, गुण गाईन आवडीनं असा भाग्ययोग साधणं म्हणजे नेमकं काय असतं? रसिकांसमोर रसवंतीला रसाळ बहर आणत सुसंवाद साधणं म्हणजे नेमकं काय असतं, हे अनुभवायचं आहे ना? हे आभार अवश्य पहा. Choose the work you like. You don't have to work for the life. पुलंना जे स्वतःहून आवडलं तेच त्यांनी केलं. कोणतंही काम लादून घेतलं नाही, कोणालाही कोणत्याही प्रकारची सक्ती केली नाही आणि करू दिली नाही. काम आवडीचं असलं ना तर कामातून आनंद हा मिळतोच. कामाचं मग ओझं वाटत नाही. पुलंनी हाती घेतलेल्या कामाकडे कसं पाहावं हे सुद्धा आपल्याला शिकवलं. उपजीविकेकडे आवश्यक असणाऱ्या विषयाचं शिक्षण घ्या, पोटपाण्याचा उद्योग जिद्दीनं करा, त्याबरोबरच साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, नृत्य, शिल्प, खेळ यातील एखाद्या कलेशी मैत्री जमवा. पोटपाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी जोडलेली मैत्री कशासाठी जगायचं हे तुम्हाला सांगून जाईल.
पुलंच्या दृष्टीनं आपल्या दररोजच्या जगण्याचा हा विचार अवश्य आपण आचरणात आणायला हवा. एक बाजाची पेटी आणि ओंजळभर फुलं कायम घ्यावी म्हणजे सूर आणि सुगंध यांनी जीवन सुंदर होतं. हे पुलंचे शब्द जगण्याला बहार आणतात. पुलंच्या साहित्याला व्यापून उरलेलं गणगोत तसं जगभर पसरलेलं आहे. आपल्या आयुष्याच्या वाटचालीत अनेक विविधरंगी, बहुढंगी, नाना कळा आणि करामती असणारी माणसं येतात. काही अफलातून वल्ली येतात. आपणही त्यांना पाहतो, निरीक्षण करतो, समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पुलंनी मात्र स्वतः अनुभवलेल्या व्यक्ती आणि वल्ली शब्दांकित केल्या, वाचकांसमोर सादर केल्या. सुंदर मी होणारचा ध्यास लागला की कलावंत स्वतःला कसं घडवतो, कलावंताची जडणघडण कशी होते हे आपण पुलंकडे पाहून शिकलं पाहिजे. जगणं सरळ रेषेत एकसारखं आखीव रेखीव आणि विशिष्ट अशा मापात साच्यात कधीच नसतं हो. जगण्याच्या प्रक्रियेत बरचसं अनावश्यक पण येतं, आबरचबर टाळावंही लागतं. पुलंच्या खोगीर भरतीनं पारदर्शक जीवन शिक्षण दिलं. कुणाशी मैत्र जुळावं ही समजही पुलंनी मराठी माणसाला दिली. वाऱ्यावरच्या वरातीत जमा होण्याआधी निदान चार शब्द लिहिण्याची प्रेरणाही पुलंनी अनेकांना दिली. निसर्गाच्या सहवासात, वैशिष्ट्यपूर्ण वास्तूंच्या सान्निध्यात माणसाचं मन का रमतं, माणसानं कुठं वेळ द्यावा हे जाणून घेण्यासाठी त्यांची प्रवास वर्णनपर पुस्तकं म्हणजे अपूर्वाई पूर्वरंग, व्यंगचित्रे, जावे त्यांच्या देशा उजळ वाट दाखवतात. हसवणूक करा, आपण खिल्ली उडवता उडवता कुणाच्या मनाला इजा होईल असं मात्र वागू बोलू नका, ही सुसंस्कृत जाणीव पुलंनी दिली. चांगल्याला चांगलं म्हणणं ही आपल्या सज्जनतेची खरं म्हणजे ओळख असते. आणि म्हणूनच गुणवंतांवर मनापासून प्रेम करा, गुणवत्तेचे चाहते व्हा, दाद द्या, सादाला उत्तम प्रतिसादही द्या. पुलंचे हे संस्कार आहेत. पुलंची दृष्टी समजावून सांगणारी पुस्तकं आपलं जगणं पुलकित करतात. बटाट्याची चाळ, उरलं सुरलं, ती फुलराणी, तुका म्हणे आता, विठ्ठल तो आला आला, एक झुंज वाऱ्याशी, किती किती नावं आठवावी. पुलंच्या आयुष्याची वाटचाल अभ्यासनाकरिता चित्रमय स्वगत आहेच. वाचकांच्या भावविश्वात सहज रमणाऱ्या या विलक्षण किमयागारानं रसिकपणाचा फार मोठा संस्कार सर्वांच्या मनावर कोरला आहे. पुलंचं कोणतंही पुस्तक कोणत्याही वेळी कोणत्याही मनस्थितीत काढावं, त्यातल्या पानापानावर, शब्दाशब्दांवर जगण्याची झिलई, ताजी तकतकी, टवटवीतपणा आपल्याला दिसेल. पुलंच्या या अनुभूतीला म्हणूनच क्षणोक्षणी पुष्पदर्शन असंही कुणी म्हटलं. पुलंच्या सहचारिणी सुनीताबाईंच्या शब्दात सांगायचं तर फुलांच्या आसपास जसा सुगंध तसा पुलंच्या आसपास आनंद दरवळत असायचा. जुन्या पिढीतील मुरब्बी वाचकांपासून ते नव्या उर्मीने झपाटलेल्या चोखंदळ बहुश्रुत युवा पिढीलाही पुलंच्या एकूण जगण्याचं भारी कुतूहल.
पुलंचं जगणं समजून घेणारी माणसं असंख्य आहेत. प्रसन्न शब्दकळेनं रसरसलेला हा चतुरस्र प्रतिभावंत लेखक म्हणून, माणूस म्हणून, जनसामान्यात सहजतेनं मिसळणारी व्यक्ती म्हणून सर्वांना खूप आकर्षण. आयुष्यात प्रचंड लोकप्रियता, एवढे मानसन्मान लाभूनही पुलंचं राहणीमान अगदी साधं होतं. आपुलकीने ओथंबलेलं वागणं होतं, बोलणं होतं. हे सगळं इतकं साधं कसं, भावोत्कट कसं, याबाबत तर अजूनही अनेकांना प्रचंड जिज्ञासा वाटते आणि या जिज्ञासेच्या जाणीवेपोटी निर्माण होणारी नितांत आदर भावनाही विलसते. पुलंच्या पुस्तकांनी, त्यांच्याविषयी प्रकाशित गौरव ग्रंथांनी, पुलं संदर्भात प्रकाशित झालेल्या नियतकालिक दीपावली विशेषांकांनी, ऑडिओ व्हिडिओंनी देशविदेशातील अनेकांच्या घरातला आणि प्रवासाला जाता येता गाडीतलाही सहवास अभिरुची संपन्न आणि म्हणूनच तर सुखद केला आहे. तसं पाहिलं तर मराठीच्या पाठ्यपुस्तकातून प्रत्येक पिढीला पुलंची उत्कट भेट झाली आहे. अगदी आवर्जून आठवलं तर निश्चितच हा पाठ्यपुस्तकातील संस्कार लखपणे आपल्यासमोर येतो. आपल्याला अनेक विषयात उत्कृष्ट गती आहे याची अकारण खात्री असलेला परोपकारी गंपू, युरोपातील कापरी बेटावरल्या निसर्गाचं सुंदर वर्णन, तेथील निळाईनं देहभान हरपलेल्या पुलंनी सागरी प्रवासाचं केलेलं ते काव्यात्म वर्णन, इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना आकाशवाणीवरील भाषणाच्या निमित्तानं अभ्यास कसा करावा याबाबत केलेलं मार्गदर्शन, दहावीच्या पुस्तकात पुलंचा उपास आणि सुनीताबाई देशपांडे यांचा दर्शन मात्रेपाठ समाविष्ट करण्यात आला आहे. पुलंच्या जन्मदिनी नेमकं काय घडलं हे खूप खास शैलीत पुलंनीच लिहून ठेवलं आहे. पुलं एके ठिकाणी म्हणतात, जगाच्या नाटकातील पहिल्या प्रवेशात एंट्रीला रडायलाच विसरलो. सुईणबाईंपासून सगळेजण मला रड रड असं प्रॉम्प्टिंग करत होते. शेवटी सुईणबाईंनी सुई तापवून माझ्या मनगटावर आणि कपाळावर जळजळीत चटका दिला आणि सुईणबाई ही आपली उपाधी सार्थ केली. मी तार सप्तकात किंचाळलो. मी रडल्याची वार्ता चाळभर पसरली आणि मंडळी आनंदानं हसली. माझ्या सलामीच्या रडण्याचं सुद्धा हसं झालं. हा माझा पहिला एकपात्री विनोदी कार्यक्रम. ज्याही विषयाला पुलंनी स्पर्श केला, सकस, दर्जेदार, हृदयस्पर्शी तेच साहित्य निर्माण झालं. अनेक गुणांचा मनोज्ञ संगम पुलंच्या व्यक्तिमत्वात होता. लेखनातून, भाषणातून, एरवी साध्या बोलण्यातूनही विनोदबुद्धी सतत जागे ठेवणारे पुलं सर्वांना हवेहवेसे वाटत. पुलंना सर्व प्रेमाने भाई म्हणायचे आपल्याला माहीत आहे. फोनवर बोलणारे भाई, सहज हसता हसता गप्पा गुंफणारे भाई आता नेमका कोणता इंटरेस्टिंग कॉमेंट करतील याकडे सर्वांचंच लक्ष असायचं. पुलंच्या साहित्य वाचनानं आपल्या जाणीवेच्या कक्षा विस्तारल्याचं ऋण अनेक सुहृदांनी वेळोवेळी मनमोकळेपणानं व्यक्त केलं आहे.
पुलंनी आयुष्यभर विविध दालनात मुक्त संचार केला. आनंद देणारे ते आनंदयात्री होतेच, आधी एक सुसंस्कृत आणि संस्कारशील माणूस होते. नाट्यलेखक होते, अभिनेते होते. एकपात्री कार्यक्रम त्यांनी केले, विनोदी लेखन केलं आणि गंभीर वैचारिक मंथनही केलं. वक्तृत्व आहेच, नकलाकार आहेत, प्रवास वर्णनकार म्हणून वेगळेपण आहे, चित्रपट कलावंत म्हणून कीर्ती आहे, संगीत दिग्दर्शन आहे, कथा पटकथा लेखन आहे, गीतकार तर आहेच, गीतांचं संगीत संयोजनही आहे, निवेदक आहेत, रसाळ हजार जबाबी सूत्रसंचालनही त्यांनी केलं. रेडिओ दूरदर्शनचे कलावंत आहेत आणि अधिकारी म्हणूनही काम केलं. दाद देणारं स्वागतशील व्यक्तिमत्व आहे. चौफेर दृष्टीनं जग न्याहाळणारे सुंदर मित्रही आहेत. माणुसकीचे गौरीशंकर ठरेल असं दातृत्व आहे. शिक्षणविषयक आस्था असणाऱ्या लेखनातही पुलं अग्रेसर आहेत. व्यासंगी विचारवंत आहेत आणि जाणकार अभ्यासक आहेत. जागरूक विज्ञानप्रेमीसुद्धा. विविध शैक्षणिक संस्थांचे, उपक्रमांचे, साहित्य क्षेत्रातील नियतकालिकांचे सक्रिय पाठराखण करणारे फार मोठे रसिक गृहस्थही आहेत. संस्कृत भाषा आणि साहित्याशी पुलंचा किती गाढ, निकट आणि प्रेमपूर्ण संबंध होता हे दाखवण्यासाठी ग बा पळसुले यांनी महाराष्ट्र साहित्य पत्रिकेत केलेलं लेखन जिज्ञासू वाचकांनी अवश्य पहा. सत्त्याण्णवच्या स्त्रग्धराच्या दिवाळी अंकातील वि ह क्षीरसागर यांचा इंग्रजी पुलंच्या क्लायडोस्कोपमधून हा लेखसुद्धा जरूर वाचा. इंग्रजी भाषेचा अधूनमधून वेगळ्या शैलीत जाणकारीनं पुलं कसा वापर करीत असत हे या वाचनातून आपल्याबरोबर लक्षात येतं. पुलंच्या सहजीवनातील काही महत्त्वाच्या बाबी जाणून घेण्यासाठी सुनीताबाई देशपांडे यांनी लिहिलेलं आहे मनोहर तरी वाचायला हवं. या आत्मकथनावरील वाचन आणि विवेचन हा ग्रंथही अनेक बाबी समजावून सांगणार आहे. विशेष गोष्ट म्हणजे हा ग्रंथ पुलंच्या समंजसपणालाच अर्पण केला आहे. पुलं पी एच डीच्या प्रबंधावरील परीक्षकही होते आणि त्या नात्याने ते किती गंभीर, शिस्तबद्ध, काटेकोर अभ्यासक होते हे जाणून घेण्यासाठी डॉक्टर सरोजिनी वैद्य यांचा लेख अवश्य वाचा. भटकंतीची खूपच आवड असणाऱ्या पुलंनी आणि सुनीताबाईंनी काव्य वाचनाचेही कार्यक्रम केले. जे जे रम्य ते बघून या हे कवी नाधो महानोर यांचं पुस्तक वाचता वाचता या काव्यवाचनाचे फार सुंदर संदर्भ मिळतात. पुलं निसर्ग सौंदर्याचे आस्वादक होते आपण पाहिलंच. पुलंना पक्षी निरीक्षणाची आवड होती. पुलं इतिहासाचे चिकित्सक होते. संगीत क्षेत्राविषयी, त्या क्षेत्रातील प्रतिभावंत व्यक्तिमत्वांविषयी पुलंनी भरभरून सांगितलं आणि लिहिलं सुद्धा.
पुलंनी काही हास्यकविता लिहिल्या होत्या हे सुद्धा जाणकारांना माहीत आहे. पुलंच्या विनोदाची चवही आपण या निमित्तानं चाखूया. जॉर्ज बर्नार्ड शॉचं पिग्मेलियन हे नाटक प्रसिद्ध आहे. त्याचंच म्युच्युअल रूपांतर माय फेअर लेडी हेही खूप लोकप्रिय आणि दोघांच्या समरसतेतून मराठी पण जपत पुलंनी रूपांतरित केलेलं ती फुलराणी हे नाटक सर्वांना ठाऊक आहे. ती फुलराणीच्या एका प्रयोगानंतर पत्रकारांनी नेहमीप्रमाणे खोचक प्रश्न विचारला. अशा प्रश्नांना बोलघेवडी उत्तरं देण्यापेक्षा समर्पक उत्तर पुलं देत असत. पत्रकार म्हणाला, भक्ती बर्वे इनामदार या फुलराणी आहेत आणि मग ह्या कोण आहेत? पत्रकारानं सुनीताबाईंकडे बोट दाखवलं. पुलं लगेच म्हणाले, ही फुलराणी आणि सुनीता पुलराणी. गुळाचा गणपती हा पुलंनी निर्मिलेला चित्रपट. तो प्रदर्शित झाल्यानंतरचा एक गमतीशीर किस्सा आहे, तो ऐका. एक अत्यंत आगाऊ गृहस्थ त्यांच्या निवासस्थानी भेटायला आले. भाई तेव्हा एका झोपाळ्यावर बसले होते. या गृहस्थांना पुलंवर विनोद करण्याची लहर आली आणि ते एकदम म्हणाले, काय काय गुळाचा गणपती झोपाळ्यावर कसं काय हो? भाई लगेच म्हणाले, या या वाहनाचीच वाट पाहतोय. प्रत्यक्ष जीवनातील बऱ्यावाईट अनुभवांच्या बारीकसारीक छटांच्या पैलूंच्या निरीक्षणातून मोहरलेल्या संचिताचं कलेत रूपांतर करण्याचं सामर्थ्य कलावंतात असतं. पुलंमध्ये हे सामर्थ्य ओतप्रोत होतं, म्हणूनच त्यांच्या विनोदी लेखनाला हास्ययोग असंही म्हटलं जातं. पुलंच्या एका सुहृदानं नोंदवून ठेवलेला हा प्रसंग मोठा मिस्किल आहे. पुलंना मटारच्या शेंगा विकणाऱ्याची हाक आली. सुनीताबाई मटारवाल्याशी भावाविषयी घासाघीस करू लागल्या. मटारवाला म्हणाला, शेजारच्या नारकर साहेबांनी अठरा किलो मटार आपल्या घोड्यांसाठी घेतली आणि तुम्ही एका किलोसाठी एवढी घासाघीस चालवली. शेवटी भावात काही गणित बसेना आणि मटारवाला आला तसा निघून गेला. बाल्कनीतून हे दृश्य पाहणारे पुलं आपल्या मित्राला म्हणाले, अरे कुठून मी हिचा नवरा झालो, शेजारच्या नारकरांचा घोडा झाला असतो तर आज मटारच्या शेंगा तरी खायला मिळाल्या असत्या. पुलंनी एका स्नेहपत्रात लिहिलंय, हसून खेळून आयुष्यातील दुःख कमी करत जगण्याची संधी असताना आपणच आपले आयुष्य रागाने मलिन करीत असतो. राग येणं आपल्या हाती नसेल हो, पण तो वाढीला न लावू देणं आपल्याच हाती असतं. माणूस म्हणून उत्तम जगण्यासाठी, आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण पुलंचं साहित्य आणि पुलंचं जगणं समजून घेतलं पाहिजे आणि तीच त्यांच्याप्रती असणारी कृतज्ञ भावना असेल. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण पु ल देशपांडे यांच्या जन्मदिनानिमित्त श्री ज्ञानेश्वर शेंडे यांचं भाषण ऐकलं आणि याचबरोबर आजचा आपला कार्यक्रम इथेच संपला. नमस्कार.